अल्लू अर्जुनचा बहुचर्चित पुष्पा टू द रुल cinema box ऑफिसवर राज्य करत आहे. हा चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच चांगला चालतोय आणि त्याच्या कमाईचा वेग अजिबात कमी झालेला नाहीये. पुष्पा टू द रूलची दुसऱ्या आठवड्यात देखील क्रेज अजूनही प्रेक्षकांच्या मनात आहे. रिलीजच्या पहिल्या आठवड्यातच या चित्रपटाने प्रचंड कमाई केली आहे, तर दुसऱ्या आठवड्यामध्येही या ॲक्शन थ्रिलरने धमाल केली. हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये प्रेक्षकांच्या रांगा लागत आहेत. पुष्पा टू द रूलनेही दुसऱ्या आठवड्यात देखील धुमाकूळ घातलाय. पुष्पा टू द रूलने पहिल्या आठवड्यात सातशे पंचवीस कोटी आठ लाखांची कोटीची कमाई केली आहे. नवव्या दिवशी चित्रपटाने छत्तीस कोटी चार लाखाची कमाई केली, तर दहाव्या दिवशी पुष्पा टू द रूलचं कलेक्शन त्रेसष्ट पॉईंट तीन कोटी रुपये होतं. पुष्पा टू द रूलने रिलीजच्या अकराव्या दिवशी म्हणजे दुसऱ्या रविवारी पंच्याहत्तर कोटी रुपयांची कमाई केली आहे. यासह पुष्पा टू द रूलचे अकरा दिवसाचं एकूण कलेक्शन आता नऊशे कोटींवर पोहोचलं आहे. पुष्पा टू द रूलने दुसऱ्या विकेंडलाही बॉक्स ऑफिसवर खळबळ उडवून दिली आहे. या चित्रपटाने रिलीजच्या अकरा दिवसात विक्रमी नऊशे कोटीची कमाई करून इतिहास रचला आहे. सुकुमार दिग्दर्शित या चित्रपटाने यशच्या ब्लॉकबस्टर चित्रपट के जी एफ चॅप्टर टूच्या कलेक्शनचा विक्रम मोडीत काढला आहे. पुष्पा टू द रुल हा देशातील सर्वाधिक कमाई करणारा दुसरा चित्रपट ठरला आहे.